नमस्कार मित्रांनो, मी शुभम नसाल आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तर सर्वप्रथम तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे विघ्नहर्ता गोविंदा पथक यांच्या पटांगणामध्ये. तर आज त्यांची कृष्ण जन्माष्टमी कशी असते, कशा रीतीने असते, तर आपण या पथकासोबत पाहणार आहोत आणि कृष्ण जन्माष्टमी आपण या साजरी करणार आहोत एकत्र. तर तुम्ही सुद्धा या. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. चला चला थेट भेटूया आपल्या त्यांच्या पटांगणामध्ये. चला.
आज तोड़ डालेंगे सब बंद ताले। चलो मिलके चलो रे सब वाले, चलो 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 मिलके चलो रे सब वाले, आज तोड़ डालेंगे सब बंद ताले आज तोड़ डालेंगे सब बंद ताले.
पूर्ण ब्लॉग बनवतोय ना.
जसं तो आज उद्या लेकरं जे काय उद्या आकाशापासून जे काय आज जात आहे ते व्यवस्थित आपले कर व्यवस्थित लागून व्यवस्थित खाली उतरू दे. कुठल्याही बाळगोपाला कुठली इजा न होता सुखरूप ठाण्यापासून जिकडे कुठे का आम्ही सैन्याने सगळ्या जाऊन तिकडे सुखरूप जाऊन सुखरूप आपल्याकडे दाखवतील आणि तो काय अडचण दूर कर. कोणी का आपल्या कुठल्या बाहेरच्या बाजू केलं असेल तो आपल्या बाहेरच्या झोपून दे. तशी तो आतापर्यंत लेकरांच्या हातून सेवा करून घेतली तशी या पुढे लेकरांच्या हातून सेवा करून घे. जे काय लेकरं काय काम धंद्यापासून जे काय वंचित आहे त्यांना आपल्या चांगल्या ठिकाणी कामाला चांगल्या ठिकाणी तू घर मिळवून दे. काय लेकरांच्या हातून चूक असेल तू तुझ्या पायाखाली घालून जा. चुकल्या माकल्या पायाखाली जा ठेवल्या आपल्या तू मान्य करून घे. जशी तो आज दान जे आज लेकरं जे काय ते उद्यापासून जे काय दोन पोरा जे काय ते आता ठाणा जात आहे ते आपले कुठेही आमचे व्यवस्थित कर लागून व्यवस्थित कर खाली उतरले पाहिजे. जे काय आम्हाला जे काय आमच्यावर जे काय संकट आहे ते आपले संकट याच्या पुढे येता कामा नये. कुठला त्रास होता कामा नये. काय चूक असेल तू तुझ्या पायाखाली घालून घे. आणि जशी तू आतापर्यंत आमच्या हातून सेवा करून घेतली तशी या पुढे आपली सेवा करून घे आणि आपल्या सर्व बाळगोपाळांना तू आपला सुखी ठेव महाराज.
वय महाराजा मोरया.
झगमग झगमग रात.
साईनाथ महाराज की दत्त मंदिरच्या राजाचा, लाल मैदानच्या राजाचा, जो बोले सोनिया, विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा, श्रीनिवासा गोविंदा, अनेरी माते की हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. श्रीनिवास गोविंदा.
कृष्ण जन्मला बाई कृष्ण जन्मला, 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 कृष्ण जन्मला बाई कृष्ण जन्मला.
सोडू नको.
मोहन मुरलीधर नटखट गिरधर, सांग तरी कुठे पुकारू तुला. अपराध झाले फार, पाप वाढे भार भार, कराया ये उद्धार सागरे तुला, कराया ये उद्धार.
व्हिडिओ काढा बरोबर, तर युट्यूबला पाठवायचे.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत दत्त मंदिरच्या राजाच्या मंडपामध्ये दहीहंडी फोडण्यासाठी. कृष्ण जन्माष्टमीची दहीहंडी आपण मंडपामध्ये फोडत असतो दरवर्षीप्रमाणे. तर यावर्षीसुद्धा आपण हंडी फोडणार आहोत. आपण चार थर लावून ही आपण दहीहंडी फोडतो. तर बघू शकता तुम्ही, चार थर लागलेत आणि आपण ही दहीहंडी आता फोडलेली सुद्धा आहे. तर मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
काय चाललं इथे भाऊ मोर्या. लागले लागले, बरोबर लागले, सही लागले, सही लागले. हलकी मच्छी होती का? अरे आतमध्ये फुल.
तर मंडळी, व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असाल कशी आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी केली आहे विघ्नहर्ता गोविंदा पथकासोबत. तर तुम्हीसुद्धा खूप एन्जॉय केला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन नवीन. चला, तोपर्यंत बाय.